रेल्वेच्या धडकेत 57 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 10च्या सुमारास विश्रामबाग पोलीस स्टेशन हद्दीतील रेल्वे पटरी क्रॉस करत असताना एक व्यक्ती रेल्वेच्या धडकेत मयत झाली. शिवाजी जगन्नाथ मोठे, वयवर्ष 57, हे संजय नगर राम जानकी मंदिराजवळ राहत होते. ते कामासाठी जात असताना अचानक रेल्वेची धडक बसली आणि ते जागीच मरण पावले. या घटनेची माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्स आणि आपत्कालीन पथक घटनास्थळी दाखल झाले. विश्रामबाग पोलिसांच्या सहाय्याने घटनास्थळी पंचनामा करण्यात आला आणि मृतदेह पुढील तपासासाठी सांगली शासकीय रुग्णालयात पाठवला गेला. या घटनेबाबत अधिक तपास सुरू असून पोलिसांनी आवश्यक ते सर्व उपाययोजना केल्या आहेत. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या सदस्यांनी वेळोवेळी सहाय्य केलं, ज्यात कैलास वडर, राजू मोरे, आसिफ मकानदार, अमीर नदाफ आणि महेश गव्हाणे यांचा समावेश आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.